श्री गुरुदेव. अनंत श्री विश्व जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या कृपाशीर्वादाने, त्यांच्या माध्यमातून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या वतीनं 2025 या वर्षाच्या वर्षभरामध्ये आपण अनेक उपक्रम राबवत असतो. प्रत्येक वर्षी उपक्रम राबवत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आपण 4 जानेवारी ते 19 जानेवारी या संप्रदायाच्या वतीनं महारक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. या रक्तदानाच्या माध्यमातून शासनाच्या रक्तपेढीमध्ये 1 लाख रक्तबाटल्या देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि ह्या संकल्पाच्या माध्यमातून 1200, संपूर्ण महाराष्ट्रात 1200 रक्तदान शिबिरं आयोजित केली आहेत आणि 17 तारखेपर्यंत आपण हा रक्तदान संकल्प 1 लाखाचा पूर्ण केलेला आहे आणि आता आणखीन रक्तदानाचं काम चालू आहे. 2 दिवस आणखी रक्तदान होणार आहे. आपल्या ह्या तालुक्यामध्ये, गुहागर तालुक्यामध्ये आम्ही चार ठिकाणी रक्तदान कॅम्प घेतले. त्यामध्ये मार्गताम्हाने 44 रक्त बॉटल शासनाला सुपूर्द केल्या. त्यानंतर पालशेतमध्ये कॅम्प घेतलं, तिथे 70 रक्त बाटल्या सुपूर्द केल्या. त्यानंतर गुहागरला 15 जानेवारीला रक्तदान कॅम्प केला, तिथे 66 बाटल्या सुपूर्द केल्या आणि आज शृंगारतळी या ठिकाणी रक्तदान कॅम्प चालू आहे. आणि आजही महाराष्ट्रात पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये 250 ठिकाणी रक्तदानाचे कॅम्प चालू आहेत आणि या माध्यमातून शासनाला या बाटल्या देण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कॅन्सरग्रस्त जे रक्ताचे कॅन्सर असणारे पेशंट असतात, थॅलेसेमिया, सिकलसेसचे पेशंट असतात, त्याशिवाय किडनी फेल्युअर, या रुग्णांना वेळीच रक्तपुरवठा आणि मोफत रक्तपुरवठा व्हावा हा संस्थानाचा उद्देश आहे आणि या उद्देशाच्या माध्यमातून स्वामीजींनी हे आम्हाला कार्य दिले आणि ते आम्ही कार्य करतो. श्री गुरुदेव.